अशीच अंडा करीची इथनं जरा वेगळ्या जरा हटके पद्धतीने जर तुम्हाला भाजी बनवायची असेल ना तर व्हिडिओ ना स्किप न करता बघा. आणि अजून जर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल ना तर प्लीज नक्की सबस्क्राईब करा आणि मला सपोर्ट करा.
अंडा करीची इथनं ही जरा युनिक आणि जरा वेगळी पद्धत बनवतोय आपण इथं. आणि दोन भाज्यांची ग्रेव्ही इथं मी बनवते, तर ते लक्षात घ्यायचं आहे. आणि तुम्हाला जर एकाच भाजीची ग्रेव्ही बनवायची असेल ना तर याच्यामधनं जसं मी जेवढं घेतलं तेवढं अर्धा अर्धाच मटेरियल तुम्ही पण घ्या. तर इथं मी इथनं हिरवी कोथिंबीर घेतली आहे, एकदम छान अशी गावठी कोथिंबीर आहे आणि ती बारीक अशी कापून घेतलेली आहे. आणि इथं हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, तर हिरव्या मिरच्या आहेत ना आपल्या टेस्टच्या अकॉर्डिंग घ्यायच्या आहे आपल्याला. आणि आपला जो लसण आहेत ना, गावठी लसण आहे हा, आणि भरपूर सारा मी घेतलेला आहे. आणि इथं आहेत ना हे खोबरं घेतलेलं आहे. तर खोबरं आहेत ना तुम्ही असं किसून पण घेऊ शकतात, म्हणजे ते पटकन आपल्या मिक्सरच्या भांड्यामध्ये आहेत ना बारीक होतं त्याच्यामुळं. पण माझ्याकडे ना हे काप होते, मी हे घेतले. आणि इथे ना 2 टोमॅटो घेतले आणि एक आहेत ना हा असा दोन भाज्यांची ग्रेव्ही असल्यामुळे मी याच्यामध्ये ना अद्रकचा तुकडा थोडासा जास्त घेतला आहे. आणि इथे आहेत ना 7 ते 8 असे कांदे घेतले आहेत मीडियम साईजचे, जास्त मोठे नाही जास्त छोटे नाही, आणि ते आहेत ना असे उभे कापून घेतले आहेत. आणि एक पॅन ठेवून घ्यायचा आहे आपल्याला. पॅनमध्ये थोडंसं तेल घालायचं आणि हा कांदा आहेत ना आपल्याला भाजून घ्यायचा आहे. आता काय करायचं माहिती आहे का, हे सर्व जे व्यवस्थित सगळं आपण असं तयार करून घ्यायची, सगळी तयारी करून घेतली ना मग पटपट भाजायला वगैरे पण आपल्याला सोपं जातं. तर इथं आहेत ना मी कांदा ह्या पॅनमध्ये घालून घेतला होता. आणि शक्यतो आहेत ना हा जो पॅन मी ठेवलेला आहे ना तो पॅन आहेत ना मी एकदम स्पेशल हे भाजण्या वगैरे यासाठीच ठेवलेला आहेत, कारण की याच्यामध्ये कसं हलवता पण येतं आपल्याला, छोटा असल्यामुळे ना खूप पटकन भाजण्याला मदत होते. तर त्याच्यासाठी आहेत ना ह्या अशा पॅनचा वापर करायचा आहे आपल्याला. आणि जास्त कांदा आहेत ना असा आपल्याला असं जाळायचा नाही, जास्त असा डार्क कलर करायचा नाही त्याचा. तर झाला होता मस्त असा हा आपल्याला कांदा भाजून, आणि तो येत ना एका प्लेटमध्ये मी काढून घेतला होता. आणि ह्या प्लेटमध्ये काढून घेतल्यानंतर येत ना आपल्याला खोबरं पण ह्याच प्रकारे भाजून घ्यायचं आहे. तर खोबऱ्याची पण येत ना आपण तीच काळजी घ्यायची एकदम व्यवस्थित, म्हणजे ना ह्याला पण येत ना असं करपून वगैरे अजिबात पण द्यायचं नाही आहे. आणि एकदम लक्षपूर्वक याला पण याच्यावरती भाजून घ्यायचं आहे. आणि गॅसची फ्लेम जरा कमीच ठेवायची, कारण हे असले पॅन काय असतात थोडेसे पातळ असतात आणि त्याच्यामुळे ना ते जळलं जातं, करपलं जातं. त्याच्यासाठी ना भाजताना जरासं लक्षपूर्वकच भाजायचं आहे. आणि इथं ना मी खोबरं पण भाजून झालं होतं आणि हे काढून ठेवलं होतं. आणि परत पॅनमध्ये ना जेवढ्या मिरच्या घेतल्या होत्या ना तेवढ्या मिरच्या आणि लसण याच्यामध्ये घालून घेतला भाजण्यासाठी. तर जास्त आपल्याला भाजायचं नाही, असं आंबोळ आंबोळच भाजायचं आहे. आणि याच्यामध्ये ना मी जे तीळ घेतले होते आपले सफेद तीळ, ते ना 1.5 ते 2 चमचे घालून घेतले होते मी. तुम्हाला घालायचे असतील तर घाला, नाही तर स्किप केले तरी चालेल, ऑप्शनल आहे हे. आणि इथं आहेत ना मी जी खसखस आहे ती खसखस याच्यामध्ये घालून घेतली. तर एकदम लास्टला खसखस घालायची आहे, कारण की ती जास्त आपल्याला अशी भाजायची गरज पडत नाही. आणि छान आहेत ना याच्यामध्ये हे मिक्स करून व्यवस्थित त्याच्यामध्ये भाजून घ्यायची आहे. खसखस घातल्याने ना छान अशी तर्री येते भाजीला आपल्या. आणि सगळ्यात ना हे सगळं थंड वगैरे झालं हे मिश्रण की एका आपल्याला मिक्सर जारमध्ये घ्यायचं आहे. मिक्सर जारमध्ये घेतलं की आपल्याला आहेत ना बाकीचं हे सर्व भरून घेतल्यानंतर आपल्याला आहेत ना हे टोमॅटो कापून घ्यायचे व्यवस्थित. आता याला बारीक कापायची गरज नाही, कारण की आपल्याला हे आहेत ना असे दळूनच घ्यायचे. त्याच्यासाठी आहेत ना आणि थोडेसे मोठे मोठे तुकडे करून घेतले तरी चालेल. आणि अद्रकचा तुकडा पण आहेत ना आपण आधीच त्याचे साल वगैरे काढून ठेवलेले होते, तर ते पण आहेत ना असे बारीक काप करून घ्यायचे. आणि जर मिक्सरचं भांडं जर व्यवस्थित जर नसेल ना तर हे तुम्ही ना असं किसून जरी घेतलं ना तरी चालेल. किसून घेतलं ना तर किसून घेतल्याचा खूप फरक पडतो, कारण की ते पटकन बारीक होतं आणि असे त्याचे कण वगैरे राहत नाही मिक्सरच्या भांड्यामध्ये. म्हणून येत ना हे आपण किसून घेतले तरी चालतात. पण मी कापून घेतलं, माझं मिक्सरचं भांडं जरा चांगलं आहे म्हणून येत ना मला प्रॉब्लेम होत नाही असा. तर हे सर्व एका भांड्यामध्ये भरून घेतलं आणि आधीच ना मी हे जे भरलं आहेत ना एवढं मी दळून घेते, थोडंसं बारीक करून घेतलं हे बघा. आणि इथं आहेत ना कांदा नंतर घेतला याच्यामध्येच एकत्र, म्हणजे मिक्सरमध्ये पण जागा होते आणि बाकीचं बारीक पण होऊन जातं. आणि भरपूर सारी अशी कोथिंबीर मी घेतलेली आहे आणि कोथिंबीरचा वापर जरा जास्तच करायचा, याची चव येत ना एकदम ना अशी भन्नाट चव लागते, खूपच छान. आणि इथं ना कढईमध्ये तेल ठेवलं, तेलामध्ये ना दोन मी असे तेजपानं टाकले, एक चक्री फूल टाकले आणि दोन आहेत ना आपले जे हिरवे इलायची असं ते टाकले आणि तीनच इथे आपण आहेत ना जे बाकीचे जे सर्व असं सामान आहेत ना ते टाकले आणि लवंगा पण मी तीनच टाकले आहेत इथं आणि मिरे दोन टाकले फक्त, बस एवढंच मी घालून घेतलं. आणि जास्त तेल कडकडीत नाही पाहिजे आपल्याला, कारण हे जे आपण खडे मसाले टाकलेत ना ते करपले जातात, त्याच्यामुळे आहेत ना जरा थोडंसं हलकंसं गरम तेल टाकायचं आहे आपल्याला. आणि हे बघा हे तेल टाकलं टाकलं ह्या तेलामध्ये आहेत ना आपण मसाला जो दळून घेतला जातो घातल्या घातल्या आहेत ना खूप छान असा फ्राय व्हायला सुरुवात झाली आहे आणि मस्त आहेत ना हा असा व्यवस्थित हलवून घ्यायचा आहे आपल्याला. आता मी तुम्हाला आधीच सांगितलं हा जो मसाला मी बनवून घेते ना, हा ही जी ग्रेव्ही बनवून घेते ना ही दोन भाज्यांसाठी बनवून घेते. एक तर ही अंडा करी आपण बनवतो त्याच्यासाठी बनवतोय आणि एक मला चिकन ग्रेव्ही बनवायची आहे तर एकदम म्हणजे पाणी न घालताना, तर त्याच्यासाठी मी ही बनवून घेते. तर हे दोन भाज्यांचं मी बनवून घेतलं आहे. तुम्ही हवं तर एका पण भाजीची क्वांटिटीमध्ये बनवून घेऊ शकतात. आणि इथं येत ना आणि ही ही ग्रेव्ही बनवून जर तुम्ही ना डायरेक्ट फ्रीजमध्ये जर ठेवलीत ना तर 7 ते 8 दिवस अगदी आरामात टिकते, अजिबात त्याला काहीच होत नाही. फक्त त्याला व्यवस्थित स्टोअर करायची फ्रीजमध्ये आणि जेव्हा पाहिजेत ना तेव्हा परत तेलामध्ये ना अशी थोडीशी फ्राय करून घ्यायची आणि मगच त्याचा यूज करायचा असा. तर याच्यावरती ना ते थोडंसं त्याला तेल येण्यासाठी थोडीशी ते शिजण्यासाठी ना मी याच्यावरती झाकण ठेवून घेतलं होतं. 2 ते 3 मिनिट झाकण ठेवून घेतलं ना बघू शकता तुम्ही इतकी छान त्याला अशी मस्तपैकी तरी आलेली होती एकदम, म्हणजे त्याला तेल सुटलं होतं तरी सॉरी, पण त्याला जे तेल सुटलं होतं आणि ना खूप मस्त असा तो मसाला आहेत ना हा सर्व हे जे बनवून घेतलेलं आपण हे तर ते छान शिजला जातो. आणि ह्याच स्टेजला आपण काय करायचं याच्यामध्ये ना लाल तिखट मी घालून घेतले. आता इथे ना 1.5 चमच, 1.5 ते 2 चमच लाल तिखट मी घालून घेतले. तुम्ही तुमच्या क्वांटिटीनुसार तुमच्या टेस्ट अकॉर्डिंग किती तिखट पाहिजे किती फिक्कं पाहिजे ह्यानुसार घालून घ्या. आणि इथं गरम मसाला आहेत ना मी तो पण इथं 1.5 चमच घालून घेतला होता. आणि बाकीचे आहेत ना तुम्ही जे आता मी इथं हे धना पावडर होती ती धना पावडर पण इथं 2 चमच घालून घेतली होती. आणि इथं थोडंसं हिंग पण घालून घेतलं होतं, एकदम किंचित थोडंसं हिंग घातलं होता मी. हळद आहेत ना इथं मी दोनदा करून घातली होती, तर म्हणजे 1 चमच पूर्ण मी अशी हळद घालून घेतली होती. तर हळद आहेत ना थोडीशी ह्या नॉनव्हेजच्या भाज्यांना थोडीशी जास्तच घालायची आहे, कारण की त्याची चव पण छान लागते आणि कलर पण खूपच छान येतो. आणि इथं आहेत ना मस्त असा मसाला आहेत ना असा मिक्स करून घ्यायचा आणि परत त्याच्यावरती ना असं झाकण ठेवून येत ना 2 ते 3 मिनिट परत हे मसाले आहेत ना याच्यामध्ये छान या ग्रेव्हीमध्ये एक जीव होऊन द्यायचे, शिजून द्यायचे थोडेसे. आणि छान असे झालेत ना की बघू शकता तुम्ही छान परत याच्यात तेल सुटले एकदम छान. आणि ना अशी पूर्ण असं मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थित. आणि मिक्स करून झाल्यानंतर आहेत ना आपल्याला जेवढी पाहिजे तेवढीच आता ह्या कढईमध्ये ठेवायची आणि बाकीची मी आता ही काढून ठेवणार आहे. तर आहेत ना मला आता याच्यामध्ये आहेत ना चिकन ग्रेव्ही बनवायची, त्यासाठी मी चिकन ग्रेव्हीसाठी आहेत ना ही बाकीची जी ग्रेव्ही बनवून घेतली ना ती बाजूला आता ह्या वाटीमध्ये काढून घेते. जेवढी हवी ना तेवढी आपल्याला बाजूला काढून ठेवायची आहे आणि लागते तेवढी आपल्याला ती याच्यामध्ये ठेवायची आहे. आणि ते बाजूला ठेवून दिलं आता मी. आणि आपल्याला ना अंडा करी मी तुम्हाला सांगितलं जरा युनिक पद्धतीची आपल्याला ही अंडा करी बनवायची आहे. तर मी एक टोमॅटो असा बारीक कापून घेतला होता छोटासा आणि एक कांदा कापून घेतला होता आणि कांदा पात आहेत ना ती ही कांदा पात पण कापून घेतली होती. तर हे सर्व असं आपल्याला करून घ्यायचं आहे. आता आहेत ना हे टोमॅटो आहेत ना जरा बारीकच कापायचं आहे आपल्याला, कारण बारीक जर कापलात ना आपल्याला हे याच्यामध्ये मिक्स करायचं आहे जी वेगळ्या पद्धतीची आपण अंडा करी बनवतो आहेत ना त्याच्यासाठी, त्याच्यामुळे हा टोमॅटो आहेत ना जरा बारीकच कापून घ्यायचा आहे आपल्याला. आणि इथं आहेत ना एक भांडं घेतलं मी, त्या भांड्यामध्ये आहेत ना हे अंडे फोडून घेतले. आता मी 5 ते 6 अंड्यांचं आहेत ना हे इथं बनवून घेत होती. ते हे बघा इथं 4 ते 5 अंडे इथं मी फोडून घेतले आणि हे लास्टचं 6वं अंडा मी इथं फोडून घेते. आणि छान असे आहेत ना हे असे व्यवस्थित फोडून घेतले की याच्यामध्ये आहेत ना आपण थोडंसं लाल तिखट घालायचं आहे, अगदी थोडंसं चवीनुसार घालायचं आहे आपल्याला. आणि त्याच्यामध्ये आहेत ना हे जे मी घातलं आहेत ना हे धना पावडर आहे थोडीशी ती घालून घेतली आहे. इथे थोडासा काहीतरी नॉर्मली हिंग घालायचा आहे, हळद घालायची आहे आणि थोडासा आहेत ना आपल्याला गरम मसाला याच्यामध्ये घालून घ्यायचा आहे. आणि इथनं मीठ पण आपल्याला ना ते हे सर्व घातलं की मी तुम्हाला पुढे दाखवतेच आहे. आणि याच्यामध्ये ना जो टोमॅटो आपण कापून घेतला होता तो घातला, कांदा पूर्ण घातला नाही मी, अर्धाच कांदा याच्यामध्ये घातला आहे. आणि जे साबूत आपण जे घेतलेली होती आपण कांदा पात ती पण याच्यामध्ये घालून घेतली आहे आणि ही कोथिंबीर याच्यामध्ये घालून घेतली आहे. आणि याच्यानंतर आहेत ना कोथिंबीर वगैरे याच्यामध्ये घालून घेतली की आपण याच्यामध्ये आहेत ना चवीपुरतं मीठ घालून घ्यायचं आहे. आणि मीठ घालून घेतलं ना की ह्या चमच्याने आहेत ना छान असं हे मिक्स करून घ्यायचं आहे, अगदी एकदम व्यवस्थित मिक्स घालून घ्यायचं आहे. आता आहेत ना तुम्ही इथनं ह्या प्रकारे आहेत ना मी आता काय केलं होतं एक पातेलं घेतलं होतं, त्या पातेल्यामध्ये आहेत ना याला हा सिल्वर पेपर असं लावून घेतला होता. आणि सिल्वर पेपर न लावता येत ना तुम्ही एखाद्या पिशवी कॅरी बॅगमध्ये पण घालू शकतात, पण हायजेनिक जरा यूज करायचं आहे आपल्याला. मी शक्यतो पिशवी वापरत नाही म्हणून ना मी अशा पातेल्याचा वापर करत असते. आणि अशा पातेल्यामध्ये आहेत ना त्याला असं लावून घेतलं व्यवस्थित छान की त्याच्यामध्ये आहेत ना हे सर्व मिश्रण ओतून घ्यायचं आहे आपल्याला. मिश्रण याच्यामध्ये ओतून घेतलं सगळं व्यवस्थित की मग आपल्याला येत ना याला परत एक सिल्वर पेपर लावून घ्यायचा आहे असा वरतून. तर हे बघा असा पेपर परत लावून घ्यायचा आणि हे पूर्ण पॅक करायचं. म्हणजे याच्यामध्ये आहेत ना अजिबात पण त्याला अशी हवा वगैरे नाही गेली पाहिजेत ना, याच्यासाठी ना हे व्यवस्थित पॅक करायचं आहे. हवं तर आहेत ना हे निघत नाही, पण तुम्हाला जर असं वाटलं की हे निघल वगैरे त्याला वरतून येणार काहीतरी असं दोरीने वगैरे बांधून घ्यायचं आहे. आणि कुकरमध्ये खाली पाणी ठेवून आणि हे वरती हे पातेलं मी ठेवून दिलं आणि इथनं हे होऊ दिलं बऱ्याच वेळ, म्हणजे मी हे ना 3 ते 4 शिट्ट्या अशा होऊ दिल्या याच्या. आणि इथनं हे आता कापून बघते मी, हे बघा खूपच छान झालं होतं, एकदम मस्त असं आहेत ना पूर्ण ते घट्ट होऊन आलं होतं. आणि हे आहेत ना मी एका ताटामध्ये काढून घेतलं. ताटामध्ये काढून घेतल्यानंतर आहेत ना आपल्याला हे कापून घ्यायचं आहे व्यवस्थित, त्याच्या वड्या पाडून घ्यायच्यात. आता हे अजून गरमच आहे, तर मला आहेत ना जरा भाजी दुसरी पण बनवायची होती इथं, म्हणून मी इथनं गरमच कापून घेत होते. तुम्ही जरा थंड झाल्यावरती पण कापून घेतलं ना तरी पण चालेल. तर मला आहेत ना इथं बाकीच्या पण अजून दुसरी पण चिकनची भाजी बनवायची होती, चिकन ग्रेव्हीची, म्हणून मी जरा पटपट प्रोसिजर करून घेत होती.
तर छान असं मी इथं आहेत ना हे कापून घेतलं व्यवस्थित आणि इतक्या छान वड्या पडल्या होत्यात ना, याचा कलर पण इतका छान होता आणि टेस्ट एकच नंबर होती. आणि याला परत आपल्याला तडका द्यायचा आहे. परत जो पॅनमध्ये आपण कांदा वगैरे सगळे मसाले भाजून घेतले होते ना, तोच पॅन मी इथे ठेवला. थोडंसं तेल घातलं, तेलामध्ये जिरे, कढीपत्ता आणि इथं बाकीचं म्हणजे असं हे सगळं फ्राय करून घेतलं होतं व्यवस्थित, जिरे आणि कढीपत्ता. आणि ते जिरे कढीपत्त्यामध्येच आहेत ना हे जे वड्या होतात ना ते आपल्याला याच्यामध्ये आहेत ना अशा छान ब्राऊन कलर येईपर्यंत त्याला अशा फ्राय करून घ्यायच्यात. म्हणजे आहेत ना जास्त हाय गॅसवरती करायच्या नाही आपल्याला ह्या, अशा थोड्याशा लो गॅसवरतीच आहेत ना, अशा कमी गॅसवरती म्हणजे अशा होऊ द्यायच्या आहे व्यवस्थित. तर अशा आलटून पलटून थोडा थोडा आहेत ना मिनिट मिनिटचा वेळ हे करून आहेत ना अशा उलट्या पालट्या करून घ्यायच्या आहेत आपल्याला, कारण ते जळत वगैरे नाही, कारण आपण गॅस कमी केलेला असतो. आणि छान अशा ब्राऊन मस्त खूप छान असं त्याचा गोल्डन कलर येतो याला. तर ह्या प्रकारे आपल्याला ह्या सर्व अशा फ्राय करून घ्यायच्या आहे. आणि याच्यात ना अशा जरी खाल्ल्यात ना लहान मुलांना वगैरे तर खूपच छान लागतं. आणि याची तुम्हाला भुर्जी जरी ह्या प्रकारे बनवायची असली ना तरी पण तुम्ही हे एकदम बारीक मॅश करून करू शकता, त्याच्यामध्ये कांदा वगैरे घालून ते पण एकच नंबर लागतं. पण ना ह्याला मला ना ही ग्रेव्हीची भाजी बनवायची होती म्हणून मी अशा ह्या वड्या आहेत ना एकदम छान अशा फ्राय करून घेतल्या होत्या व्यवस्थित. याला आहेत ना 3-4 मिनिट लागतात छान अशा कमी गॅसवरती फ्राय करायला, थोडासा वेळ देऊनच करायचं आहे. आणि जो मसाला आपण जो परत ठेवला होता कढईमध्ये तर त्याला परत गॅस चालू करायचा आणि तो आहेत ना व्यवस्थित असा परत गरम करून घ्यायचा. आणि ते झाला की मग आपल्याला आहेत ना ह्या वड्या घालून घ्यायच्या आहेत. आता हे बघा छान असा हा मसाला आहेत ना मी पुन्हा असा करून घेतला होता, कारण की हे सर्व प्रोसिजर करेपर्यंत आहेत ना हे मिश्रण थंड झालं होतं. तर ते ते छान असं गरम झालं आणि त्याच्यानंतर मी आहेत ना हे सर्व ह्या वड्या याच्यामध्ये घालून घेतल्या ह्या मसाल्यामध्ये आणि छान कोट करून घेतल्या आणि मिनिटभर आहेत ना अशा त्याच्यामध्ये व्यवस्थित फ्राय करून घेतल्या. आणि याच्यानंतर आहेत ना आपल्याला याच्यामध्ये गरम पाणी घालायचं आहे. तर आहेत ना याच्यामध्ये गार पाण्याचा अजिबात पण यूज करायचं नाही आहे, गरम पाणीच करून घ्यायचं. तर नेहमीच मी येत ना ह्या किटलीमध्येच पाणी गरम करून घेत असते आणि अगदी छान गरम होतं याच्यामध्ये, एकदम कडकडीत पाणी गरम येते. आणि पाणी गरम करून घेतलं की हे याला ना उकळी पण पटकन होते आणि जी कुकिंगची प्रोसिजर होते ना ती पण खूप फास्ट होते. आणि जी जशी चव असते ना तशीच चव याच्यामध्ये राहते, त्याच्यामध्ये चवेचा अजिबात पण म्हणजे याच्यामध्ये ना असा काही बदल पडत नाही. त्याच्यामुळे ना गरम पाण्याचा यूज करायचा आहे. आणि जशी आपल्याला पाहिजे आहेत ना तशी म्हणजे पातळ जशी घट्ट ग्रेव्ही पाहिजेत ना त्या प्रकारे याला आपल्याला ठेवायची आहे. आणि थोड्या वेळ परत झाकण ठेवून द्यायचं आणि याला ना अशी उकळी काढून घ्यायची छान, त्याच्यामध्ये ना थोडंसं मुरून.
आणि हे उकळलं ना व्यवस्थित की याच्यामध्ये ना थोडंसं मीठ घालून घ्यायचं आहे, चवीपुरतं मीठ घालून घ्यायचं आहे. आणि खूप छान अशी अंडा करी इथं बनवून तयार होते, एकच नंबर होते. आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि सर्वात पहिलं म्हणजे इथं बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून काय होतं मी जे पण व्हिडिओ जे पण रेसिपी माझ्या चॅनलवर अपलोड करत असते ना त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला भेटतं. तर भेटूया आता अशाच नेक्स्ट एखाद्या छान अशा रेसिपीमध्ये. तोपर्यंत पाहत राहा, खात राहा आणि स्वस्थ राहा.